आज पाणी खाली गेलेलं आहे. जरा अजून पाणी ओसरू द्या.
थांबा थांबा, घ्या त्यांना पुढे पुढे घ्या.
तिथं आता पाणी ओसरलेलं असताना पंचनामे करता येतील.
सरळ पुढे जाऊ नका, थांबा.
ते पंचनामे आम्ही करून इकडे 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 इकडे.
सरळ पुढे जाऊ नका.
तर त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांचं घरांचंही असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतेच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती माती म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. असं ते सगळं करू. मी हे संक नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू.